प्रतिभा पण लक्ष देत नाही कामाकडे कुठल्या कुठल्या, सगळ्या अंदाधून कारभार चालू आहे तिचा. काय बोलते यार तू, चल काय बोलते काय, चल.
अरे बा आता अक्का अक्का दिवस पा अक्का दिवस
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो लाइटिंग बघून घ्या तुम्ही. आणि मी आता विचारणार आहे पप्पांना की कोणत्या खुशीमध्ये हे लाइटिंग लावले. बाहेर खूप मोठा असा पाऊस येतोय, गडगडाट विजेचा. मी बाहेर गेलो होतो, बघा भिजलोय पूर्ण. आणि आईची इथे छत्री बनवा बनवी चालू आहे. आई काय बोलते, काय बनवत होती छत्री?
काय नाही, छत्री ठेवून देते.
हा चांगल्या आहेत का छत्र्या?
एक पाटलेली फेकून दिली आता.
आणि वेदांची इथे धावपळ चालू आहे. ए बेटा, छत्री घेऊन कुठे चालला रे बेटा? पण ठीक आहे, मी या विषयावरती होतो मित्रांनो की लाइटिंग चालू आहे. मला पप्पांना विचारायचं आहे की बाबा लाइटिंग कुठल्या खुशीमध्ये चालू आहे, बाबा काय काय सीन. आता हीच जर आमच्याकडून चुकी झाली असती तर तुम्ही आम्हाला ओरडले असते.
लाईट आता तू आजच बघतोयस, ते वर्षाच्या बारा महिने चालू आहे लाईट.
बोला.
आपल्या जुन्या घरी बी लाईट चालू असायची, ते हे काय
नाही पण आठ वाजता बंद होतं सगळं म्हणून बोललो. आता सव्वा नऊ वाजले, रोज लाइटिंग.
नाही नाही, आठ वाजता नाही, नऊ नऊ सव्वा नऊला बंद होते. हा बंद होते नऊ वाजता, नऊ सव्वा नऊ वाजता.
मी कधी नोटीस नाही केलो मित्रांनो.
तू येतोच लेट ना, तुला काय माहिती पडणार आहे.
कसं काय?
तू इथून साडेआठ नऊला जातो, दहा वाजता येतो तर बंद असते लाईट.
तर मित्रांनो पप्पा भडकले. विषय असा आहे की कसा आहे विषय, कसा आहे हा असा <laughs> उत्सुक उत्सुकता आहे आम्हाला पण ह्या गोष्टीची की कधी गुरुवार येतोय आणि कधी आम्ही ती गोष्ट तुम्हाला सांगतोय, बरोबर ना?
असा. हा बोल. ओके.
आणि ही गोष्ट सांगायला आमच्या घरी येणार आहे आमची पप्पांची आई इथे. खास म्हणजे थोडी आजारी आहे पप्पांची आई, पण थोडा हवामान हवा पाणी चेंज करायला इकडे येणार आहे.
ते आम्ही मागेच तिला घेऊन येणार होतो, पण थोडी तब्येत जास्ती होती म्हणून आता थोडी ठीक आहे जरा.
लास्ट टाइमच घेऊन येणार होतो पण तब्येत ठीक नव्हती. गाडीतून घेऊन जायला पण म्हणजे थोडा प्रॉब्लेम होता कमरेचा, तर गाडीतून कसं घेऊन येणार म्हणून आता थोडीशी तब्येत ठीक झाली आहे तर आम्ही पप्पांच्या आईला गाडीतून बसून डायरेक्ट इकडे घेऊन येणार आहे एकदम कायदेशीर.
हा.
आणि सगळे मिळून तुम्हाला आम्ही सांगणार आहोत की काय खुशखबरी आहे. काय बोलते आई, कशी आहे? पाऊस येतोय, कसं वाटतंय तुला?
काय नाही, उद्या नाही येणार पाऊस, परवा नाही येणार पाऊस.
तुला काय सांगून येतो का पाऊस उद्या नाही येणार परवा नाही येणार? अरे काय यार, काय बोलते यार तू, चल काय बोलते काय, चल
अरे बा आता अक्का अक्का दिवस पा अक्का दिवस अक्का दिवस पाऊस
काय बोलते तू? बोलते उद्या नाही येणार पाऊस, परवा नाही येणार. तुला काय सांगून पाऊस येणार? आता तुला माहिती होतं आज पाऊस येणार आहे, तर माहिती होतं तर मला सांगायचं ना, मग मी छत्री घेऊन गेलो असतो, रेनकोट घेऊन गेलो असतो.
भिजलाच रे का?
हा मग तुला माहिती होतं ना पाऊस येणार आहे, मग आता काय बोलते उद्या माहिती आहे परवा माहिती आहे पाऊस नाही येणार?
नाही माहिती बाबा. अरे पण कधी ऊन येतो कधी असं बोलतोस.
चल.
मग उद्या जाणार आहेस तू कल्याणला? जाणार आहे उद्या?
हा, उद्या कल्याणला जाणार आहे सासूबाईला आणायला.
खूप सारे फ्रेंड्स येणार आहे, खूप सारे Familymembers येणार आहेत आपल्या इकडे. खूप एकदम राडा होणार आहे इकडे गुरुवारच्या दिवशी. हा, गुरुवारच्या दिवशी मी सांगतो, मी सांगतो गुरुवार लक्षात ठेवा, आज उद्याचा गुरुवार एकदम कायदेशीर राडा होणार आहे. काय बोलताय?
नक्की होणार. तुम्ही सग काय रे बोलतात ते बोल ना.
तुम्ही सबस्क्राईब चॅनल करून ठेवलात तर आम्ही जसं व्हिडिओ टाकतो तर तुम्हाला पटकन नोटिफिकेशन येईल त्या व्हिडिओची. काय आणि मेन गोष्ट म्हणजे आई, असा विषय झालाय की जे दहावी पास झालेत आपल्या घरामध्ये त्यांना बक्षिसे द्यायचे आणि ज्यांनी कॅमेरा पकडलाय तो किती उत्सुक आहे बक्षिसं घ्यायला, बघा कसा गोड हसतोय.
हो बरोबर आहे, हो बरोबर आहे. बोल. हा हा, देऊया ना.
हा, आणि वेदांतला पण बक्षीस द्यायचंय.
वेदांत तुला पण बक्षीस पाहिजे ना बेटा?
क्यू ह्याला तर नुसतं क्युटीच पाहिजे, क्युटीच पाहिजे.
काय
काय रे बेटा, बाहुली आणून देऊ छोटीशी बाहुली? हा क्युटी, ओके ओके ओके.
हे काम बरं झालं आठवण आली.
आता पप्पा बोलतात बरं झालं आठवण झालं, तर पप्पांना काय आठवण आली बघू. हे काय बाप्पा काय
साबण आहे टाकला
काय पप्पा तुम्ही खरंच साबण आहे. हा कोणी दिलं तुम्हाला?
आणला मी. कोण द्यायला काय, कोण द्यायला जाई आहे तोय.
ओ भडकलेत भडकलेत भडकलेत. पण हे काय सोप आहे पप्पा? तुम्हाला कोणी सांगितलं या सोपचं?
चांगला आहे साबण.
हो हे काय बाबा हे?
ठेवायचं असं काय साबण ठेवायचा.
हा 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 काय स्मेल आहे बघ, एक नंबर स्मेल आहे.
अरे
अरे तो माझा साबण टकल्याला बी वापरतात, मी बी वापरतो. तर मला जो आठवण होत, पण आज आठवण आली, त्या मेडिकलमध्ये गेलो तर साबणाची वार्ता चालेल पोरावरून, तेव्हा मला आठवण आली. मग तो मी घेऊन आलो साबण, बाकी काय नाही.
प्रतिभा, ए प्रतिभा,
पण तोच साबण मी मलाच लाज वाटते तो वापरायला, म्हणून मी आज घेऊन आलो मी
काय करते तू? पप्पांचं साबण त्याला वापरतेस तू?
पप्पाचा कधीच सांगितले ना पप्पाचे मी वापरणार ते आई.
तो एकच साबण.
हा
हा ते याचे पर्सोनाचे बाबा.
कुठले?
तुला मागे मी बोललेलो त्याला वेगळा
नाही नाही मी काय बोलतोय
त्याचा
आणायचं साबण.
ऐक,
वेगळा तर मी बोले आपले लावत होते ना मी पहिले ममाचे, मग ते आता बंद केले,
हा हा,
हा, मग ते मामाचे संपले तेव्हा आणायचा ना दुसरा कुठला बी लगेच चालू
ते काय चांगले नाही. आता एम एचे
मला एक सांग.
करायचा.
प्रोडक्ट वापरतो मग ते
ए बाबा
मग
बाबाचेच घेणार ना.
मला एक,
त्याचा वेगळा ठेवलेला साबण ना?
माझा त्याचा बॉक्स मध्ये वेगळाच आहे.
नाही तो एकच काय वेगळा आहे?
हा, मग वेगळा आहे ना तुझा.
म्हणजे तुम्ही हा समजा हा साबण तुम्ही
आता तुम्हाला
हा
लावताय तर तो पण हाच साबण लावतो का?
तुमचा बॉक्स वेगळा आहे.
हा एकच आहे, कुठे वेगळा
काय करतो
तसा नाही, बॉक्स माझा वेगळा आहे, ब्ल्यू
साबण आहे?
दाखव दाखव.
कलरचा आहे.
बरं ठीक आहे, मग माझा बॉक्स दाखव.
काय यार, आता कोण कोणाला खोटं?
हा थांब
हा एक
हा
थांब थांब थांब.
मिनिट, नाही चल चल पप्पा पप्पा बरोबर आहे, चला या.
मी इथं माझा बॉक्स दाखव.
मला माहिती असेल.
मग तिला मी बोललेली, ती बोलली मी पप्पाचा साबण वापरते. म्हणजे
चलो बच्ची.
माझा बॉक्स कुठे आहे? माझ्या बॉक्समध्ये साबणच नाही.
नाही नाही बरोबर आहे, नाही नाही हे बघ
मग तुम्ही कोणता साबण वापरता?
हे बघ, कुठला साबण?
हे काय तू पप्पांचा कुठे
माझा कुठे साबण?
मला काय माहिती.
आहे?
मग तू कुठला साबण वापरते त्याला?
मी हा मी त्याचा बॉक्स आहे हा.
तोच मी वापरतोय ना, मग तेच तर सांगतोय तुला.
मग तुम्ही तुम्ही दुसरा घ्यायचा ना, मी त्याच्या बॉक्स
मग काय सांगू तुला?
पण त्यांना पप्पांना थोडी माहिती आहे तू तो
मध्ये.
माहिती आहे मग.
वापरते, हा पप्पांचा आहे की नाही?
पण पापाचा बॉक्स आहे.
माझ्या पप्पाला नाही माहिती म्हणून तो साबण घेतला की त्याचाच साबण तो आहे म्हणून करून.
अरे पण तुम्ही लोक बघता की नाही जरा, काय नजर ठेवता की नाही
नाही, मी त्या म्हणून तो बॉक्स इथे नाही आणला.
मला एक सांग, आता ती तिकडे वस्तू आहे, हा तुला वाटतं पप्पांचा साबण आहे, त्याच्यामध्ये एकदम सुका कोरडा आहे.
वस्तू कुठली कुठं काय आहे? हा कधी माहिती पडता की नाही जरा काय?
तो नाही, तो नाही, तो आईचा आहे.
तो नाही माहित आहे, आता तू दाखवलेला तो बोलतोय मी. प्रतिभा पण लक्ष देत नाही कामाकडे कुठल्या कुठल्या, सगळ्या अंदाजून कारभार चालू आहे तिचा प्रतिभाचा पण. जरा लक्ष ठेव जरा.
बंद कर बाबू, छत्री बंद कर आता.
ते नशीब घरामध्ये दोन चार दीर आणि पाच सहा नंदा आहेत, नाही तर काय केलं असतंस तू काय माहिती मग.
आता शिल्पा पप्पा तुम्ही आहे ना त्याला हाच साबण आणा आणि ह्याच साबणाने
हा
आहे ते मला तर माहिती आहे, तोच आणायला.
आंघोळ कर.
तर मित्रांनो बघा, मित्रांनो बघा अशा घडामोडी असतात, छोट्या छोट्या गोष्टी खूप लेट समजतात आपल्याला. आता माहीतच नव्हतं की वेदांचा आणि पप्पांचा एकच साबण आहे म्हणून. तुम्हाला कधी कळालं पप्पा?
मला कधी कळालं ते कधीच कळालं, पण आता काय जाऊन दे सोडते.
तुम्ही लगेच सांगायचं ना तेव्हाच, काय काय तेव्हाच सांगायचं होतं.
नाही, तुम्ही बोललाच ना.
मी पहिला सांगितलेलं तिला की बाबा तो साबण त्याचा संपलाय ना, त्याचा वेगळा साबण आणून ठेवा, कुठली दुसरा एक चांगला साबण चांगला आणा तो.
हा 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 मग तिने मला सांगितलेला की आपण हा एम एसच वापरूया.
हा मग एम एस एल लागते बरोबर आहे, पण ते आता मिक्स होते ना साबण.
मग आता तुमचा वेगळा आणि तिचा वेगळा मला पण नाही माहिती. तुम्ही
मला पण नाही माहिती.
बाथरूम मध्ये साफ करता, तुम्हाला काय माहिती नाही पडत कुठली वस्तू कुठं आहे काय आहे ते?
नाही, ऍक्च्युली चुकी तिचीच आहे पूर्णपणे.
हा काहीतरी समजला पाहिजे ना जरा.
तिला कळलं पाहिजे की आपण कोणता साबण वापरतोय कोणता नाही.
तिने सांगितलं पप्पा मी हा
मग
मग मग
साबण घेते, वेदांचा ह्याच्यात ठेवते, तुमचा ह्याच्यात ठेवते.
मग जरा पण लक्ष देत नाही.
थोडा तरी पाहिजे ना काहीतरी.
आता लक्षात ठेव नेक्स्ट टाइम बाबा साबणचं.
आता तो संपला की सांगा मला.
आता असे आणून ठेवा पाच दहा, एक एक साबण आणायला कुठे जाणार तुम्ही सारखे साबण
काय नाही
हा
काय.
भेटते मेडिकलमध्ये सगळं आहे, केवढ्याला बी सोडते.
केवढ्याला भेटतं ते? हा मग घेऊन या, पाच सहा बॉक्स घेऊन या आणि तोच साबण त्याला लाव.
आणि पप्पा तुम्ही एसी आणणार होता काय आला?
मी आज कामातच होतो, उद्या बघू आता सांगतो, उद्या बघू.
हा पप्पा एसी लावणार हॉलमध्ये कारण गरम होतोय आता.
अरे बाबा आता पावसाळा येईल,
पप्पांना सांग.
पावसाळ्यामध्ये दोन चार हजारचा फरक पडेल, पावसामध्ये थोडा कमी पडेल फरक.
थांब बघूया नंतर. आता
आता परत सणसूद तर चालूच होतात ना, आता लागत आहे ना याची.
तर मित्रांनो गेलो होतो खाली एका कामासाठी, कारण की गुरुवारी आम्हाला पूर्ण घरामध्ये थोडंसं सजावट करायची होती, त्याच्यामुळे सामान आणायला गेलो होतो. पण जेव्हा अर्ध्या रस्त्यात गेलो, धो धो पाऊस कोसळला, काहीच घ्यायला मिळालं नाही, असंच आलो भिजत एकदम.
जाऊ दे, उद्या घेऊन येऊ.
आणि एवढी ट्रॅफिक वगैरे होती, एक तास माझा तिकडे फिरण्यामध्येच गेला, गाडी कुठे लावणार कुठे नाही या सगळ्या गोष्टीमध्येच गेला. त्याच्यामुळे आता आम्हाला उद्या धावपळ करायला लागेल ह्या गोष्टीची, आणि लगेचच्या लगेच आम्हाला आमचं काम करायला लागेल, कारण की आई उद्या कल्याणला जाणार आहे, आजीला घेऊन येणार आहे ना आई, आणि मी इथे माझी कामं करणार आहे.
कर बिंदास. हो.
खूप धावपळ होणार आहे आमची मित्रांनो, पण धावपळच्या मागे पण खूप छान असं तुम्हाला बघायला मिळेल, खुशखबरी बघायला मिळेल किंवा दिसेल तुम्हाला.
अरे खुशखबरी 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 खुशखबरी, ए
अरे काय आता काय माझ्यावरती काय खांद्यावरती उडतेस का काय?
अरे पण खुशखबरी खुशखबरी आहे तरी काय खुशखबरी?
हा? आता एवढे दिवस गेले
अहो सांगू ना तुम्हाला, सांगू तुम्हाला.
हा, का कोणाला माहितीच नाही का इकडं?
पप्पा, ओ पप्पा, आता गुरुवार, गुरुवारी सांगणार ना सगळ्यांना? हा, गुरुवारी सांगणार. एक दिवस बाकी आहे फक्त, कशाला घाई करताय? तर मित्रांनो चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची. आणि ती खुशखबरी काय असेल मला आत्ताच कमेंटमध्ये सांगा. ज्यांची खुशखबरी म्हणजे ज्यांना असं वाटेल की हा बरोबर आहे, मला असं वाटेल, त्यांच्या कमेंटला तुमचा भाऊ रिप्लाय शंभर टक्के देईल.
देणार.
मग समजून जायचं की हा खुशखबरी हीच आहे म्हणून. तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.